Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
माझे कर्तव्य, आपली जबाबदारी व अधिकार, मजबूत लोकशाहीचा आधार. शिराळा प्रतिनिधी संतोष बांदिवडेकर. माननीय भारत निवडणूक आयोगातर्फे मतदारामध्ये जनजागृती तसेच मतदानाची आकडेवारी वाढवण्यासाठी अनुषंगाने विविध उपक्रम राबवले जात आहेत. अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा सार्वत्रिक निवडणूक अंतर्गत दोनशे चौऱ्याऐंशी शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांमध्ये मतदानाबाबत जनजागृती, प्रचार व प्रसिद्धी, स्वीप व मतदारांना मतदानाचे महत्त्व सांगून मतदानाबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने शिराळा नगरपंचायत मार्फत आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी आठ वाजता नगरपंचायत कार्यालय ते गुरुवार पेठ ते डांगे गल्ली ते तळीचा कोपरा ते सोमवार पेठ ते नगरपंचायत कार्यालय या मार्गावरून मतदार संवाद प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आलेले होते. सदर प्रभात फेरीमध्ये माझे मतदान माझे कर्तव्य, आपली जबाबदारी व अधिकार, मजबूत लोकशाहीचा आधार तसेच येणाऱ्या सात मेला मतदान करा या ध्वनिक्षेपात नागरिकांना संवादित करण्यात आले. यावेळी शिराळा नगरपंचायतीचे प्रशासक तथा मुख्याधिकारी नितीन गाढवे, संजय हिरवडेकर, उर्दू शाळा मुख्याध्यापक मुश्ताक मोमीन, यशवंत बालक मंदिर मुख्याध्यापक संजय पाटील व शिक्षक वर्ग तसेच शिराळा नगरपंचायत कर्मचारी वर्ग, आशा स्वयंसेविका तसेच शिराळा नगरपंचायत आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.